9 मे रोजी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होणार आहे. गेले काही दिवस लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू होती, पण आज मतदान प्रक्रिया झाल्यामुळं कोल्हापूरकरांना शिवजयंतीचे वेध लागलेत. कोल्हापुरातील काही मंडळांच्या वतीनं विविध किल्ल्यांची प्रतिकृती उभारण्यात आली असून रविवारी दिवसभर शिवजयंतीचे अनेक कार्यक्रम आखले आहेत.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची 9 मे रोजी जयंती होणार आहे. यानिमित्त कोल्हापुरात भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. किल्ल्यांची प्रतिकृती, आकर्षक विद्युत रोषणाई आणि भगव्या पताका, भगवे झेंडे यामुळं शहर शिवमय होऊ लागलंय. संयुक्त मंगळवार पेठेच्या वतीनं मिरजकर तिकटी इथं किल्ल्याचा देखावा उभारण्यात आला असून भव्य व्यासपीठावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ठेवलाय. सोमवारी सायंकाळी मिरजकर तिकटी इथं शाहिरी पोवाड्याचा कार्यक्रम झाला, तर आज काही सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. संयुक्त जुना बुधवार पेठ सेवाभावी संस्थेच्या वतीनं शिवसप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असून त्यामध्ये 6 तालीम संस्था आणि 80 मंडळं सहभागी झाली आहेत. 5 मे रोजी शिवरायांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. सोमवारी सायंकाळी महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा हा गीत आणि नृत्याविष्काराचा कार्यक्रम संपन्न झाला. आज सायंकाळी सोंगी भजनाचा कार्यक्रम पार पडला. संयुक्त उत्तरेश्वर पेठ मंडळाच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त भरगच्च कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. 5 मे रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. आज शिवचरित्रावर व्याख्यान झालं. आता 8 मे रोजी सुद्धा विविध कार्यक्रम होणार असून गुरुवारी शिवजन्मकाळ सोहळा आणि पारंपरिक मिरवणुका निघणार आहेत.